वर्ष दोन हजार चोवीस हे आयपीओचे राहिले आहे. या वर्षात Hyundai Motors India, Bajaj housing finance, Swiggy, N T P C green energy आणि ओला इलेक्ट्रिक सारख्या मोठ्या कंपन्यांनी आयपीओ आणले. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्येही हा ट्रेंड कायम राहण्याची शक्यता आहे, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. देशातील सर्वात मोठा आयपीओ यावर्षी येऊ शकतो. भारतीय कंपन्यांनी आयपीओ, क्वालिफाईड इन्स्टिट्यूशनल प्लेसमेंट्स आणि राइट्स इश्यूमधून यावर्षी तीन लाख कोटी रुपये उभे केले आहेत. वर्ष दोन हजार एकवीस मधील एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख कोटी रुपयांच्या विक्रमापेक्षा हा आकडा चौसष्ट टक्के जास्त आहे. आकडेवारीनुसार यावर्षी आतापर्यंत नव्वद कंपन्यांनी एक पॉईंट बासष्ट लाख कोटी रुपये उभे केले आहेत. गेल्या वर्षीच्या एकोणपन्नास हजार चारशे छत्तीस कोटी रुपयांच्या तुलनेत हे प्रमाण दोन पॉईंट दोन पट अधिक आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील सर्वात मोठी ई कॉमर्स कंपनी फ्लिपकार्ट देखील यावर्षी आयपीओ लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. कंपनीचे मूल्यांकन छत्तीस अब्ज डॉलर आहे. हा देशातील सर्वात मोठा आयपीओ असू शकतो. याशिवाय अनेक बड्या कंपन्या त्यांच्या उपकंपन्यांचे लिस्टिंग करण्याचा विचार करत आहेत. यामध्ये H D F C bank, Hero MotoCorp, Reliance Industries, Manappuram finance, Muthoot finance, Brigade enterprises, Canara bank आणि ग्रीव्स कॉटन यांचा समावेश आहे. मुकेश अंबानी यावर्षी त्यांचा टेलिकॉम व्यवसाय जिओचे लिस्टिंग करू शकतात. त्याची किंमत शंभर अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे. रिलायन्सच्या रिटेल कंपनीचा आयपीओ ही नंतर लॉन्च केला जाऊ शकतो. त्यामुळे येणारे वर्ष हे मोठ्या आयपीओचे लिस्टिंगचे असेल. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathi ला फॉलो करायला विसरू नका.